हॅलो नमस्कार, Mi amruta. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आपला लाडका बाप्पा अगदी काही दिवसातच आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे. यंदाच्या म्हणजे दोन हजार चोवीस या सालामधला गणपती बाप्पा शनिवारी सात सप्टेंबर रोजी आपल्या घरी येणार आहे आणि त्यानंतरच लागोपाठ आपल्या महिला वर्गांचा खास सण, लाडका सण, गौराईचा सण हा जवळ आलेला आहे. अगदी गणपती बसल्यानंतर दोन ते तीन दिवसांमध्ये गौराईचं आगमन होतं. तर या गौराईच्या सणांमध्ये सगळ्यात जास्त आवड असते, क्रेज असते ती म्हणजे महिला वर्गाची. त्यांना काय करू आणि काय नको आपल्या लाडक्या गौराईसाठी होतं. आपण खूप सारे पदार्थ करतो, सजावट करतो, अगदी तिला दागदागिन्यांनी सजवतो की तिची हौस पुरवतो, घरामध्ये विविध डेकोरेशन करतो. तर या सगळ्यांमध्ये महिला वर्ग स्वतःसुद्धा तयार होत असतो. महिला वर्गांचे आवडतं जो वस्त्र असतं ते म्हणजे साडी. आणि ह्या गौराईच्या दिवसांमध्ये तुम्ही कोणत्या रंगाच्या, शुभ रंगाच्या ह्या सहा साड्यांचे कलर मी तुम्हाला सांगणार आहे. सहा ते सात साड्यांचे कलर जे की तुम्ही या आपल्या गौरीच्या सणांमध्ये घालू शकता. ते त्या कलर घातल्यामुळं तुमच्या व्यक्तिमत्व तर अजून उठाळून दिसेलच, पण त्याचबरोबर त्या त्या रंगाचं बघा एक एक वैशिष्ट्य असतं. प्रत्येक रंगाचा काहीतरी गुणधर्म असतो आणि आपण तो रंग परिधान केल्यानंतर आपल्यामध्ये सुद्धा साहजिकच तो बदल होतो. तर आपल्याला गौराईच्या दिवसांमध्ये कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसायच्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अशा दोन रंग आहेत की त्या दोन रंगांच्या साड्या तुम्ही शक्यतो नेसायचं टाळा गौरी गणपतीच्या सणामध्ये. तर चला तर मग जास्त वेळ सुर वेळ न घालवता सुरुवात करूया. आणि सगळ्यात आधी तुम्हाला सांगते, आपल्या घरी गौराईचं आगमन होणार आहे दहा सप्टेंबरला मंगळवारी. गौरीपूजन आहे बुधवारी अकरा तारखेला आणि गौरी विसर्जन आहे बारा तारखेला गुरुवारी बारा सप्टेंबरला. तर तीन दिवस आपल्या गौराईचा सण असतो. आणि गणपती ज्यांच्या घरी दहा दिवस असतात, पाच दिवस असतात, तर तुम्ही या गणपतीच्या सणांमध्ये सुद्धा या विविध रंगाच्या शुभ साड्या ह्या नेसू शकतात. तर आपल्या हिंदू सणांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा सण असतो म्हणजे गौरी गणपती. त्यानंतर दिवाळी दसरा येतं. पण गौरी गणपतीमध्ये बघा एक प्रकारचं चैतन्य हे सगळ्या वातावरणामध्ये असतं आणि पूजा उपवास आपण ह्या दिवसांमध्ये करतो. आणि सगळ्यात जास्त महत्त्व रंगाला सुद्धा आहे, कारण प्रत्येक दिवसाला एक रंग असतो. विशेष पूजेमध्ये आणि पेहरावामध्ये ज्या त्या रंगाचं महत्त्व असतं. तुम्हाला माहिती आहे का, रंग जीवनामध्ये आनंद आणि उत्सवात उत्साह भरण्याचं काम करतात. आणि म्हणूनच हे जे रंग आहेत त्याचा रंगांचा समावेश तुम्ही आपल्या कपड्यांमध्ये करू शकता. तर सुरुवात करूया, महिला कुठल्या रंगाच्या साड्या नेसू शकतात आणि पुरुष वर्ग आहे तो त्या त्या रंगाचे शर्ट म्हणा किंवा त्यांचा कुर्ता म्हणा, ते पेहरावामध्ये ते ते रंगसुद्धा शुभ आणू शकतात.
तर सगळ्यात पहिला रंग महत्त्वाचा म्हणजे लाल रंग. बघा, लाल रंग हा माता दुर्गेचा आवडता रंग आहे. गणपती बाप्पाला सुद्धा जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय आहे आणि जास्वंदीच्या फुलाचा रंग लाल आहे. सणासुदीला लाल रंगाचे कपडे घालणं शुभ मानलं जातं. पूजेच्या वेळी पारंपरिक कपडेच आपण परिधान करतो आणि त्याप्रसंगी जर का तुम्ही लाल रंगाची काठापदराची साडी नेसली तर तुम्हाला अतिशय छान दिसणार आहे आणि त्याचे चांगले परिणाम होणार आहेत. लाल रंग हा मंगळ ग्रहाचा सुद्धा आहे. आणि बघा, आपल्या सणांमध्ये नववधूचा म्हणा किंवा विशेष अशा गोष्टींचा जो देवाच्या बाबतीत आपण वापरतो, देवाला लाल वस्त्र आपण आवर्जून वापरतो, तर गणपतीच्या दिवसामध्ये तुम्ही लाल रंगाची साडी वापरू शकता. दुसरा महत्त्वाचा कलर आहे तो म्हणजे रॉयल ब्ल्यू, शाही निळा कलर. बघा, जो शाही निळा कलर असतो तो आंतरिक शांती, शुद्धता आणि माता दुर्गेचा आशीर्वाद दर्शवतो. जर का तुम्ही रॉयल ब्ल्यू कलरचा या सणांमध्ये समावेश केला तुमच्या कपड्यांमध्ये तर त्याचं तुम्हाला खूप चांगले परिणाम बघायला मिळतात. आपण आपल्या व्यक्तिमत्वाप्रमाणे सुद्धा आपले रंग हे कपड्यांचे वापरू शकतो. आणि पुढचा शुभ कलर आहे, शुभ रंग आहे पिवळा कलर. गुरुवारी पिवळा रंग धारण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आपण जर का गुरुवारी पिवळा रंग धारण केला तर आपला गुरुग्रह बळकट होतो. भगवान विष्णूंचा सुद्धा आवडता रंग हा पिवळा आहे आणि बघा, गणपतीसुद्धा पिवळा पितांबर धारण करतात. त्यामुळं गणपतीच्या दिवसामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचं वस्त्र धारण केलं तर तुमच्यासाठी ते अत्यंत शुभ असणार आहे. तर पिवळा रंग, पिवळ्या रंगामध्ये तुम्ही काठापदराची साडी, त्याला तुम्ही वेगळ्या कलरचे काठ जरी असले तरीसुद्धा ते अत्यंत शोभून दिसणार आहेत आणि त्याचबरोबर तो तुम्हाला शांतता देणारासुद्धा कलर आहे. त्यानंतर पुढचा कलर आहे हिरवा. हिरवा रंग हा कायम बघा ऊर्जा देणारा आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्याशिवाय हिरवा रंग हा सुरुवातीचं प्रतीक आहे. निसर्गाचा रंगसुद्धा हिरवा आहे. ज्यांना निसर्गाविषयी आवड असते बघा, त्यांचा आवडता रंग हिरवा हा असतो. हिरवा रंग हा बुधग्रहाचा कारक आहे. कुठल्याही गोष्टीची नवीन सुरुवात करताना जर का तुम्ही हिरवा रंगाचे कपडे परिधान केले, अत्यंत शुभ मानलं जातं. आपली कुळदेवतेची ओटी कधीही भरताना आपण हिरव्या रंगाच्या ब्लाऊज पीसनं किंवा हिरव्या रंगाच्या साडीनं भरत असतो. महालक्ष्मीचा आवडता रंगसुद्धा हिरवा आहे. शक्यतो आपल्या देवीला जेव्हाही कधी आपल्या कुळदेवीला आपण ओटी भरतो तेव्हा तिच्या साडीचा रंग आपण हिरवा निवडतो, कारण तो अत्यंत शुभ रंग हा मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही हिरवा रंगसुद्धा या सणासुदीच्या दिवसामध्ये परिधान करू शकता. पुढचा रंग आहे केशरी नारंगी. हा रंग घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. हा रंग उत्साहाचा प्रतीक आहे.
त्याच पद्धतीनं हा जो रंग आहे हा सूर्यास्ताचा आणि सूर्योदयाचा म्हणजे सुरुवातीचा कलर आहे. दिवसाची सुरुवात ही नारंगी रंगाची उधळण आकाशामध्ये होत असताना हा रंग जर का तुम्ही परिधान केला त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहेत. शुभ कलर मानला जातो. त्यानंतरचा पुढचा शुभ रंग आहे गुलाबी. गुलाबी चा रंग आहे तो अत्यंत आकर्षक आणि सौम्य आहे. गुलाबी रंग परिधान केल्यामुळं बघा परस्परांमध्ये प्रेम हे वाढतं. प्रेमाचा रंग म्हणून गुलाबी रंग ओळखला जातो. जर का तुम्ही या सणासुदीला गुलाबी रंगाची साडी घातली तर तुम्हाला खूप त्याचा चांगला परिणाम हा बघायला मिळेल. कारण गुलाबी रंगामुळे बघा वातावरण अतिशय शांत सौम्य होतं, त्यामुळे तुम्ही हा रंग परिधान करू शकता. आणि आपल्याला कोणते दोन रंग हे घालायचे नाही आहेत या दिवसामध्ये ते तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळ्या रंगाचे कपडे घालून आपण कुठलंही शुभकाम करत नाही. काळा रंग तसा आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्ज्य मानला गेलेला आहे. कुठल्याही देवाची पूजा करताना आपण त्यामध्ये काळं रंगाचे वस्त्र परिधान करत नाही, काळ्या रंगाची साडी परिधान करत नाही. आपण काळ्या रंगाचा बेल्ट चामड्याचा जो असतो अंगावर पुरुष वर्गाच्या ते सुद्धा काढून ठेवतो आणि त्यामुळे आपल्याला काळा रंग जरी आपण संक्रांतीला तो आवर्जून नेसत असो, प्रत्येक रंगाचं सुद्धा त्या त्या सणांशी महत्त्व आहे. संक्रांतीलाच फक्त आपण आवर्जून काळा रंग वापरतो, पण तुम्ही चुकूनही ह्या गणपतीच्या दिवसामध्ये काळ्या रंगाचं वस्त्र हे धारण करू नका. तर आणि पुढचा काळा आणि पांढरा रंग बघा, पांढरा रंग जरी शांततेचा आणि पवित्रतेचं प्रतीक आहे तरी पांढरा रंग हा इतकाही आपल्या धर्मामध्ये हा चांगला मानला गेलेला नाही आहे, म्हणजे शुभ मानला गेलेला नाही आहे. अगदी तुम्ही नेसायच्या साडीमध्ये किंवा वस्त्रामध्ये थोडासा कुठंतरी काळ पांढऱ्या रंगाचं भाग असेल तर चालू शकतं, पण काळा रंग असेल तर ती साडी नेसू नका. पांढरा रंग थोडाफार साडीमध्ये असेल बॉर्डरला वगैरे तर चालेल, पण पूर्णतः काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी मुद्दामून आपल्याला या दिवसांमध्ये नेसायची नाही आहे. तर हे होते शुभ आणि दोन कलर होते ते आपल्याला वर्ज्य करायचे आहेत, तर हे रंग तुम्ही वापरू शकता. तर आजच्या पुरतं इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला आपल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.